नमस्कार, Vaishalis recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण आंब्याचं लोणचं बनवतोय. तर लोणच्यासाठी कैरी कशी निवडायची, मसाला कोणता वापरायचा, लोणच्याला छान लाल रंग येण्यासाठी काय करायचं व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोणचं वर्ष ते 2 वर्ष संपेपर्यंत टिकण्यासाठी कोणती काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि आवडला तर एक लाईकसुद्धा जरूर करा. तर लगेच आता लोणचं बनवायला करूया सुरुवात. लोणचं करण्यासाठी मी बाजारातून 1 किलो कैरी आणली आहे. तर कैरी घेताना नेहमी अशी टणक बघून घ्यायची, नरम कैरी कधीच घ्यायची नाही, कारण नरम कैरीचं लोणचं खायला गोडसर लागतं आणि जास्त दिवस टिकत पण नाही. यामध्ये आता पाणी घालायचं आहे आणि या कैरीला चांगलं धुवून घेऊया. तर चांगलं असं चोळून धुवायचं, म्हणजे याला माती वगैरे लागलेली असते ती निघून जाते. हे पाणी आता काढून टाकूया आणि यात परत स्वच्छ पाणी घालायचं. आणि या कैऱ्या आता या पाण्यामध्ये किमान 3 ते 4 तास भिजवत ठेवायच्या, म्हणजे याला जो चीक लागलेला असतो तो निघून जातो. तर आता 4 तास झाले आहेत, यातलं पाणी काढून टाकूया आणि या कैऱ्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. सगळ्या कैऱ्या आता पुसून झालेल्या आहेत. आमच्या शेतावर कैरी कापण्याची मोठी विळी आहे, त्यावरच मी अशा फोडी करून घेतल्या. कैरी टणक असल्यामुळे घरच्या विळीवर किंवा सुरीने या फोडी कट होत नाहीत. तर तुम्ही बाजारात जिथे कैऱ्या मिळतात ते फोडीसुद्धा करून देतात, त्यांच्याकडून तुम्ही असे काप करून घेऊ शकता. याच्या कोई काढून टाकायच्या आहेत आणि वर जो असा पापुद्रा आहे तो पण आपल्याला काढायचा आहे. पातळ असा तुम्हाला भाग दिसतोय तो काढून घ्यायचा आहे आणि नंतर सुती कपड्याने या कैरीच्या फोडी पुसून घ्यायच्या. तर अशी प्रत्येक फोड व्यवस्थित पुसून घ्यायची. या कैरीच्या फोडी चांगल्या कोरड्या झाल्या पाहिजेत, अजिबात यामध्ये ओलेपणा ठेवायचा नाही. सगळ्या फोडी पुसून घेतल्यानंतर या मी आता पंख्याखाली ठेवणार आहे, म्हणजे राहिलेला ओलेपणा पण निघून जाईल आणि या पूर्णपणे कोरड्या होतील. कैरीच्या फोडी पूर्णपणे कोरड्या करून घेतल्या म्हणजे मग लोणचं अजिबात खराब होत नाही. आता कैरीच्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी पाऊण वाटी बाजारात जो रेडीमेड कैरी लोणच्याचा मसाला मिळतो तो घेतला आहे. वजनामध्ये हा 100 ग्रॅम आहे. तर यासाठी तुम्ही कुठल्याही कंपनीचा कैरी मसाला वापरू शकता. अर्धी वाटी तिखट घेतलंय, वजनामध्ये हे 35 ग्रॅम आहे. अर्धी वाटीला थोडीशी जास्त दळलेली मोहरीची पूड घेतली आहे. तर यासाठी मी मोहरी हलकीशी आधी भाजून घेतली आणि मिक्सरवर थोडीशी किंचितशी जाडसर पूड करून घेतली. वजनामध्ये ही मोहरीची पूड 50 ग्रॅम आहे.
पाऊण वाटी मीठ घेतलं आहे, वजनामध्ये हे 150 ग्रॅम आहे. 10 लवंगा, 12 ते 15 काळी मिरी, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत, 2 चमचे हळद, 1 चमचा मेथ्या आणि यातून आपण अर्धा चमचा हिंग घेणार आहोत. तर सगळ्या साहित्याची लिस्ट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि मी इथे 1 किलोचं प्रमाण सांगितलं आहे, 2 किलोचं प्रमाणसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. 400 ग्रॅम तेल घेतलं आहे. तर इथे मी शेंगदाणा तेल घेतलं आहे. खरं तर लोणच्यासाठी मोहरीचं तेल वापरतात, पण मी घरात जे तेल होतं तेच घेतलं आहे. तुम्हीसुद्धा कुठलंही तेल वापरू शकता. हे तेल आता आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, तर चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे, गॅस बंद करूया आणि कढई खाली काढून घ्यायची आहे. आता या ज्या मेथ्या आहेत त्या आपण खलबत्त्यात हलक्याशा कुटून घेऊया. तर मी फार बारीक पूड केलेली नाही, थोडंसं जाडसरच ठेवलंय. जे आपण तेल गरम करून घेतलं होतं त्यातलं थोडंसं तेल मी या छोट्या कढईत काढून घेतलंय आणि यामध्ये आता ही दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घालूया आणि या कुटून घेतलेल्या मेथ्या पण घालायच्या आहेत. तर हे मसाले बारीक न करता मी असे अख्खेच ठेवलेत, म्हणजे लोणचं जास्त तिखट होत नाही, अगदी मुलंसुद्धा खाऊ शकतात. या तेलात याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि जे कढईतलं तेल आहे ते मी एका भांड्यात काढून घेतलंय. यातलं 2 ते 3 चमचे तेल आपण बाजूला काढून ठेवूया, ते नंतर आपल्याला लोणच्याच्या वरून घालायचं आहे. तेल आता कोमट झालेलं आहे, तर तेल कोमट झाल्यावरच यामध्ये आपल्याला मसाले घालायचेत. सुरुवातीला मी मोहरीची पूड घातली आहे. असं कोमट तेलात हे मसाले घातले म्हणजे मसाल्यांचा कच्चेपणा कमी होतो आणि लोणचं खायला खमंग लागतं. तर फार गरम तेलातही घालायचं नाही आणि फार तेलाला थंडही होऊ द्यायचं नाही, असं मध्यम तेल आपल्याला पाहिजे. आता हा रेडीमेड मसाला घालूया. गरम तेलात हे सगळं घातलं तर मग लोणच्याला थोडासा काळपट रंग येतो. हिंग घालायचा आहे आणि आपण जो रेडीमेड मसाला वापरला आहे त्यामध्ये सुद्धा हिंग असतो, त्यामुळे प्रमाणातच हिंग घालायचा. हळद घालूया. हळद पण जास्त घातली तर मग लोणच्याला फार लाल रंग येत नाही, त्यामुळे ही सुद्धा प्रमाणातच घालायची आहे. आता हे तेलावर परतून घेतलेल्या मेथ्या, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घालूया. आता लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही यासाठी कुठलंही घेऊ शकता. मी इथे बेडगी मिरचीचं तिखट वापरलंय, कारण ही रंगाला छान लाल असते आणि चवीला कमी तिखट असते.
मीठ घालायचं आहे, तर भरपूर मीठ घातलं म्हणजे लोणचं टिकायला मदत होते. तेल आणि मीठ हे दोन्ही प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. या दोन्हीचं प्रमाण योग्य असलं की मग लोणचं दीर्घकाळ म्हणजे वर्ष ते 2 वर्ष छान टिकतं, अजिबात याला बुरशी लागत नाही किंवा लोणचं नासतसुद्धा नाही. सगळं चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे मिश्रण आपण कैरीच्या फोडींवर घालूया. असे तेलात हे मसाले घातल्यामुळे कैरीच्या फोडींना व्यवस्थित लागतात आणि लोणचं खायला छान लागतं. तर भरपूर असा खार झालेला आहे. आमच्या घरी खार जास्तच लागतो, कारण मुलं तर फोडी खातच नाही, नुसता खारच खातात. आणि या खाराचे पराठेसुद्धा खूप छान लागतात. बऱ्याच वेळेस मी प्रवासाला जाताना याचे पराठे सोबत घेऊन जाते. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता, पण मिठाचं आणि तेलाचं प्रमाण योग्य असलं तरच लोणचं जास्त दिवस टिकतं, कारण मी आधी सांगितल्याप्रमाणे हे दोन्ही प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. तर हे आता छान मिक्स झालेलं आहे, एका बरणीत भरून घ्यायचं आहे. तर यासाठी शक्यतो काचेचीच बरणी घ्या, कारण काचेच्या बरणीत लोणचं चांगलं राहतं. आणि ही बरणी चांगली कोरडी करून घ्यायची आहे. मी आता 1 तासभर ही उन्हात ठेवून घेतली, म्हणजे अगदी पूर्ण कोरडी होते. बुडाशी म्हणजे खाली तेल घालायचं आहे आणि हे लोणचं घालायचं आहे. खालून आणि वरून थोडं तेल घातलं म्हणजे लोणचं टिकायला मदत होते. तेलाचा थर वर असला म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. तर आता सगळं लोणचं घालून झालंय, वरून पण मी तेल घातलंय. दर 2 दिवसाला हे लोणचं बुडापासून हलवून घ्यायचं आणि हलवण्यासाठी असा नेहमी लांब चमचाच वापरायचा, म्हणजे खालपर्यंत व्यवस्थित तो जातो आणि लोणचं चांगलं हलवलं जातं. आणि रोजच्या वापरासाठी अशा छोट्या बरणीत लोणचं काढून ठेवायचं, म्हणजे मोठ्या बरणीला हात लागत नाही आणि लोणचं चांगलं राहतं. अशा पद्धतीने लोणचं बनवलं तर ते अजिबात खराब होणार नाही, संपेपर्यंत 1.5 ते 2 वर्ष चांगलं राहील. लोणच्यासाठी कैरी घेताना ती कडक पाहून घ्या, चांगली कोय धरलेली कैरी असावी, म्हणजे मग लोणच्याच्या फोडी छान करकरीत राहतात. मिठाचं व तेलाचं योग्य प्रमाण ठेवा, म्हणजे लोणचं कधीच नासत नाही, कारण मीठ आणि तेल हे लोणच्यासाठी प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. ज्या बरणीमध्ये लोणचं भरणार आहात ती बरणी कोरडी करून घ्या, त्याला उन्हात ठेवून त्याचं निर्जंतुकीकरण करून घ्या, म्हणजे लोणच्याला बुरशी येत नाही.
बरणीमध्ये खाली एक तेलाचा थर द्या, मग लोणचं घाला आणि परत वरून तेल घाला, म्हणजे तेलाच्या खाली लोणचं राहतं आणि लोणच्याचा हवेशी संपर्क येत नाही. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोणच्याची बरणी हवेशीर ठिकाणी ठेवा, कारण सध्या गरमी खूप आहे. सुरुवातीचे काही दिवस लोणचं दर 2 दिवसाला हलवून घ्या आणि ज्या चमच्याने हलवणार असाल तो चमचासुद्धा कोरडा असावा. तर असं लोणचं केल्यानंतर कमेंट करून मला अवश्य सांगा कसं झालं ते. व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअरसुद्धा जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.